नमस्कार, मी आज तुम्हाला कटोरी चाट रेसिपी करून दाखवणार आहे. अगदी चमचमीत, चविष्ट, चटकदार खायला अशी खूप छान होते ही रेसिपी. त्यासाठी साहित्य दाखवते बघा मी. तर मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता चाळून घेतलेला मैदा मी एक 1.5 कप घेणार आहे. ह्या कपानं हा 240 mlचा कप आहे माझा. वजनी प्रमाण साधारण 200 ग्रॅम आहे याचं. त्यामध्ये मी 1 टेबलस्पून बारीक रवा घातलेला आहे, 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि एक 2 टेबलस्पून मी आता त्यामध्ये तेल घालून घेते आणि हे चांगलं पिठाला आता चोळून घेते. संपूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल असं चोळायचं. चाट म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. खरोखरच चाट रेसिपी ही खूपच छान होते आणि टेस्टी पण लागते. आणि त्यात ही कटोरी चाट आलं, ही कटोरीचं आवरण करत आहे मी. ही मूठ अशी झाली की तेलाचं प्रमाण योग्य आहे असं समजायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. अगदी चपातीच्या गोळ्यासारखं मळून एक 10 मिनटं बाजूला ठेवायचं याला. असं मळल्यानंतर एक 1-2 मिनटं अजून मळायचं त्याला चांगलं. चांगलं मळल्यामुळं चांगलं होतं ते. थोडंसं अगदी चपातीच्या पिठासारखंच गोळा होतो याचा, थोडासा त्याच्यापेक्षा घट्ट होतो. पातळ जास्त नाही करायचा. एक 10 मिनटासाठी बाजूला ठेवते मी याला, जास्त नाही. झालेले आहेत बघा 10 मिनटं. आता मी एक लिंबाएवढा गोळा करून घेतलेला आहे, त्याची पोळी लाटून घेते मी. आपली वाटी जेवढी असेल त्या मापाची पोळी लाटून घ्यायची. मी घरात जी वाटी आहे त्याच वाटीनं करून दाखवणार आहे. त्या वाटीला थोडं तेल लावायचं, त्याच्यावर थोडं काटा चमच्यानं रेषा उठवायच्या, म्हणजे होलं उठवायची, म्हणजे ते फुगत नाही. आणि अशा पद्धतीनं सगळीकडनं ते वाटीमध्ये घालून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जे पीठ आले ते सुरीनं कट करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, हे असं काढून घ्यायचं सुरीच्या साहाय्याने.
वाटीला तेल लावल्यामुळे ते तेलात सोडल्यानंतर निघते. तळल्यानंतर तेल तापलेलं आहे बघा, तेलात सोडते मी आता वाटी. वाटीत थोडं आत तेल घालायचं, थोडं भाजत आलं की मग चिमट्याच्या साहाय्याने उचलायचं. थोडं आलेलं आहे सुटत आता हे. थोडंसं चिमट्यातून निसटती वाटी. वाटी सुटलेली आहे पण निसटती चिमट्यातून थोडी. हे बघा, हे काढून घेतली वाटी. आता तर थोडं आणखीन आतून भाजून घ्यायचं. अशा प्रकारे मी करून घेणार आहे. अजून एक दाखवते तुम्हाला. मी अशी त्याला वेगळी वाटी काही घेतलेली नाही, घरात रोजची वाटी असते तीच घेतलेली आहे. काढून घेते आता मी. दुसरी वाटी घालते बघा आता. वाटीला तेल लावलेलं असलं की वाटी सुटते आपोआप थोडं भाजत आल्यानंतर. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा माझी रेसिपी तुम्ही कुठून बघता ते, म्हणजे मला समजेल माझी रेसिपी कुठंपर्यंत पोचलेली आहे. आणि माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. सबस्क्राईब करून ठेवा.
झालेलं आहे आता, हे काढून घेते आता मी. वाटी निघली आता. थोडासा वेळ लागतो. वाटीच्या आतली पण भाजून घ्यायचं थोडं. हे भाजून होत आलेलं आहे आता, काढून घेते हे पण. अशा प्रकारे मी करून घेतले आहेत. त्यात आता उकडलेला बटाटा घालून घेते मी. उकडलेले हरभरे आहेत हे भिजवून उकडून ठेवलेले आहेत मीठ घालून मी. छोले पण घालतात, मी हरभरे घातलेत, चव चांगली येते म्हणून. आता ह्याचं पुदिना कोथिंबीरचं पाणी चटणी केलेलं आहे. आता चिंच गुळाची चटणी केलेली आहे. ते दोन्ही पाणी मी त्याच्यावर घालून घेतलं. चिरलेला कांदा घालून घेते बारीक. टोमॅटो बारीक चिरलेला घालून घेते थोडा. तर दही फेटून ठेवलेलं आहे मी, ते दही पण घालून घेते. खूप छान टेस्टी लागते ही कटोरी चाट. त्याच्यावर पुन्हा मी थोडं चटणीचं पाणी घालते, पुदिन्याच्या चटणीचं. त्याच्यावर थोडे डाळिंबाचे दाणे पण घातले मी. थोडे आता त्याच्यावर कोरडे मसाले मारायचे. थोडी शेव घातली बारीक. तर चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, लाल तिखट, काळं मीठ असं मी थोडं थोडं मारून घेणार आहे याच्यावर. सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. लाल तिखट थोडं मारून घेते आणि त्याच्यावर पुन्हा थोडी मी चिंच गुळाची चटणी आणि हे टाकून घेते, दही चिंच गुळाची चटणी. तयार झालेला आहे आता ह्या रगडा कटोरी चाट, बघू शकता तुम्ही. Thank you.